यंदा गणपती बाप्पा घरी येण्याचा मुहूर्त काय जाणून घ्या सविस्तर माहिती. यंदा श्रीचे आगमन कधी, शुभ मुहूर्त कोणता आणि उत्सव समाप्ती कधी, सविस्तर माहिती ऐका आजच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया. घरोघरी बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. आता प्राणप्रतिष्ठापना मुहूर्त आणि उत्सवाची सविस्तर माहिती देखील जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. गणेशोत्सव महाराष्ट्रातच नाही तर जगभरात उत्साहाने साजरा होतो. या घरगुती उत्सवाची तयारी महिना दीड महिना आधीपासून सुरू होते, तर सार्वजनिक उत्सवाची तयारी सहा महिने आधीपासून सुरू होते. आता या तयारीचा अंतिम टप्पा सुरू झाला. ही तयारी आणखी वेगाने आणि वेळेत व्हावी यासाठी जाणून घ्या शुभ मुहूर्तासह महत्त्वपूर्ण माहिती. गणेशोत्सव प्राण प्रतिष्ठापना आणि मुहूर्त. पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून गणेशोत्सव सुरू होतो आणि भाद्रपद
चतुर्दशीच्या दिवशी.
या उत्सवाची सांगता केली जाते. दहा दिवस भाविक गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. घरगुती गणपती कोणाकडे दीड दिवस तर कोणाकडे पाच ते सात दिवस असतो आणि गौरीसवे विसर्जित केला जातो. त्या दृष्टीने जाणून घ्या शुभ मुहूर्त. गणेशोत्सव भाद्रपद चतुर्थीपासून सुरू होणार असला तरी त्याची सुरुवात होते हरतालिका पूजनापासून. तिलाच हिंदी भाषेत हरियाली तीज असे म्हणतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत केले जाईल आणि सात सप्टेंबरच्या संध्याकाळी बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली जाईल. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला या उत्सवाची सांगता आणि विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाईल. याच दिवशी विश्वकर्मा जयंती देखील आहे. गणेश प्राणप्रतिष्ठापना सकाळी अकरा वाजून तीन मिनिटे ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटे या कालावधीत करावी. या दिवशी चंद्रदर्शन टाळावे का ते ऐका. इतर वेळी संकष्टीला चंद्रदर्शन घेऊन संकष्टीचा उपवास सोडतो, मात्र गणेश चतुर्थीला चंद्राचे दर्शनच घ्यायचे नाही असे शास्त्र सांगते. यामागे दोन पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. एक म्हणजे गणपती उंदरावरून पडताच चंद्र त्याला पाहून हसला आणि गणपतीने चंद्राला श्राप दिला, ही एक गोष्ट. आणि दुसरी म्हणजे खुद्द श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा आरोप आला ती गोष्ट.
तेव्हापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये, अन्यथा चोरीचा आळ येतो असे शास्त्र सांगते. या दोन्हीही गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनलवर ऐकायला मिळतील, तेव्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणेशोत्सवाअंतर्गत येणारे अन्य सण. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. आपल्या ज्ञानी तपस्वी ऋषींचे स्मरण करून त्यांच्या दिनचर्येचा एक भाग म्हणून रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या एकत्र करून ऋषीपंचमी दिवशी विशेष अशी भाजी केली जाते. भाद्रपद शुक्ल सप्तमीला गौरीला आवाहन केले जाते. यंदा दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला आवाहन केले जाईल. अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन केले जाईल. बारा सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार पूर्ण केला जाईल आणि रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत गौरीचे विसर्जन केले जाईल. चौदा सप्टेंबर रोजी परिवर्तनी एकादशी असेल. पंधरा सप्टेंबर रोजी रवी प्रदोषानिमित्त भगवान महादेवाची पूजा केली जाईल. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असेल. त्या दिवशी रात्री अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत श्रींचे विधिवत विसर्जन व्हावे असे शास्त्रात म्हटले आहे. अशाच प्रकारची वेगळी आणि महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.